अभिनेता सुशांत सिंग राजपूत मृत्यू प्रकरणी CBIनं मुंबईच्या कोर्टात क्लोजर रिपोर्ट सादर केलाय. 2020 साली सुशांत सिंग राजपूतचा त्याच्या राहत्या घरी संशयास्पद मृत्यू झाला होता. मुंबईतल्या फ्लॅटमध्ये सुशांत सिंगने आत्महत्या केल्याचं समोर आलं. मात्र त्याच्या मृत्यूवर अनेकांनी प्रश्नचिन्ह निर्माण केलं होतं. कुटुंबानेही त्याच्या मृत्यूची चौकशी CBIकडे द्यावी अशी मागणी केली होती. त्यानंतर सरकारने या प्रकरणाचा तपास CBIकडे सोपवला होता. सूत्रांच्या माहितीनुसार अभिनेता सुशांत सिंग राजपूत मृत्यू प्रकरणी कुठलेही ठोस पुरावे मिळाले नाहीत, त्यामुळे हे प्रकरण बंद करण्यात यावं असा रिपोर्ट कोर्टाला दिला गेलाय. ज्यावेळी ही घटना घडली तेव्हा त्याच्या मृत्यूवर कुटुंबाने प्रश्न उपस्थित केले होते. सुशांत जीव देऊ शकत नाही, यामागे नक्कीच काहीतरी षडयंत्र आहे असा दावा कुटुंबाने केला होता. मात्र यावर CBIने क्लोजर रिपोर्ट कोर्टात सादर केला आहे. त्यामुळे हा क्लोजर रिपोर्ट स्वीकारून प्रकरण बंद करावं की तपास यंत्रणेला पुढचे चौकशीचे आदेश द्यावेत हे कोर्ट ठरवणार आहे. 14 जून 2020 मध्ये सुशांत सिंग राजपूतचा मृत्यू झाला होता. त्यानंतर 4 वर्ष 4 महिन्यांनी CBIने क्लोजर रिपोर्ट दाखल केलाय. विशेष म्हणजे या क्लोजर रिपोर्टमध्ये अभिनेत्री रिया चक्रवर्ती आणि तिच्या कुटुंबाला क्लीन चिट दिल्याचं माध्यमांनी वृत्त दिलंय. सुशांतच्या कुटुंबाने रिया चक्रवर्ती हिच्यावर आरोप लावले होते, मात्र त्यात पुरावे आढळले नाहीत असं या रिपोर्टमध्ये सांगितलं गेलंय. सुशांत सिंग राजपूतच्या कुटुंबाकडे आता प्रोटेस्ट पिटिशन मुंबई कोर्टात दाखल करण्याचा पर्याय आहे. CBIने एम्स एक्सपर्टकडून सुशांत सिंग राजपूत आत्महत्येची चौकशी केली होती. यात एम्सच्या फॉरेन्सिक टीमनेही काही गडबड नसल्याचं म्हटलं होतं. रिया चक्रवर्ती आणि तिच्या कुटुंबाने सुशांत सिंग राजपूतच्या पैशांचा गैरवापर केल्याचा आरोप सुशांतच्या कुटुंबाने केला होता, परंतु एका मुलाखतीत रियाने ते आरोप फेटाळले होते. आता CBIच्या क्लोजर रिपोर्टमध्ये नेमकं काय आहे ते जाणून घेऊया. सगळ्यात पहिला मुद्दा या रिपोर्टमध्ये आहे असं सांगितलं जातंय तो म्हणजे सुशांत सिंग राजपूतने आत्महत्या केली होती, कुणाचाही त्याच्यावर दबाव नव्हता. दुसरा मुद्दा म्हणजे रिया चक्रवर्ती आणि तिच्या कुटुंबाला क्लीन चिट देण्यात आली आहे. तिसरा आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मृत्यूमागे कुठलंही षडयंत्र आढळून आलं नाही. चौथा मुद्दा, एम्सच्या फॉरेन्सिक टीमनेही हत्येची शक्यता फेटाळली आहे. आणि पुढचा आणि शेवटचा मुद्दा म्हणजे सोशल मीडिया चॅट्स अमेरिकेला पाठवून पडताळणी केली गेली आहे, त्यातही छेडछाड केल्याचा पुरावा सापडलेला नाही. आता या साऱ्यावरती कोर्ट काय निर्णय घेत आहे हे पाहण्यासारखं असणार आहे. पण या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आतापर्यंत lokmat सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा lokmat. धन्यवाद.